विश्वचषक जिंकल्यानंतर hardik pandya सध्या त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे बराच चर्चेत आलाय. नताशा आणि त्याच्यामध्ये काहीच अलबेल नसल्याच्या बातम्या वारंवार समोर येत आहेत. त्यातच त्याच्या सोशल मीडियावरच्या पोस्टमुळे या चर्चांना सारखा दुजोरा दिला जातोय. त्यातच आता त्याच्या एका जवळच्या मित्राने त्याच्या नात्याविषयी एक मोठा खुलासा केला आहे. त्यामुळे आता हार्दिक आणि नताशामध्ये सगळंच संपलं असल्याचं म्हटलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्याच्या एका जवळच्या मित्राने आता त्याच्या नात्यामध्ये काहीच अलबेल नसल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे चार वर्षाचा संसार मोडून हार्दिक आणि नताशा खरंच वेगळे होणार का, हा प्रश्न अनेकांना पडला आहे. पण अद्यापही या दोघांनी यावर कोणतंही अधिकृत भाष्य केलेलं नाही. हार्दिक आणि नताशाच्या जवळच्या मित्राने म्हटलं की हार्दिक आणि नताशा दोघांना पॅचअप करायचं नाहीये, दोघांनाही त्यांच्यातले वाद मिटवायचे नाहीयेत. हार्दिकच्या काही गोष्टींवर नताशा प्रचंड नाराज आहे, पण तिलाही हे नातं पुन्हा जोडायची इच्छा नाहीये. पण येणाऱ्या काळात काय होईल कुणीच सांगू शकत नाही. पण आताच्या परिस्थितीमध्ये हार्दिक आणि नताशा हे दोघेही त्यांच्यातले वाद मिटवू इच्छित नाहीत. कदाचित त्या दोघांमधलं नातं आता संपलं आहे. दरम्यान हार्दिक आणि नताशाच्या सोशल मीडियावरील पोस्टमुळे त्यांच्यातील घटस्फोटांच्या चर्चांना दुजोरा दिला जातोय. कारण विश्वचषक जिंकल्यानंतर हार्दिकने फक्त त्यांच्या मुलासोबतची पोस्ट टाकली. त्यावर त्याने त्याचा मुलासोबतचा फोटो पोस्ट करत त्यावर म्हटलं की माझं सगळं काही, मी जे काही करतो ते फक्त तुझ्यासाठी असतं. तसेच हार्दिकच्या विजयानंतर नताशाने त्याच्यासाठी एकही पोस्ट टाकली नाही. पण काही दिवसांपूर्वी तिने केलेल्या पोस्टमुळे तिने देखील त्यांच्या घटस्फोटाच्या चर्चांना दुजोरा दिला असल्याचं म्हटलं जातं. त्या पोस्टमुळे नताशाने म्हटलं होतं की माझ्याकडून तुमच्यासाठी एक जेंटल रिमाइंडर, देवाने लाल समुद्र कधीही हटवला नाही, त्याने ज्यांचं विभाजन केलं याचाच अर्थ असा की तुमच्या आयुष्यातल्या अडचणी देव काढून टाकणार नाही, पण तो त्यातून मार्ग नक्कीच काढेल.